श्री काळभैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित लोणंद येथे श्री मकरंद आबा पाटील, मंत्री मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य तसेच पालकमंत्री बुलढाणा याच्या शुभहस्ते भव्य उद्घाटन सोहळा झाला संपन्न. लोणंद शहरामध्ये श्री काळभैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था लोणंद या पतसंस्थेचा उद्घाटन सोहळा श्री मकरंद आबा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे मिलिंद दादा पाटील, आनंदराव शेळके पाटील, नितीन भरगुडे पाटील, मा उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील सेवानिवृत्त, अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र धैर्यशील शेळके पाटील, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खंडाळा सौ प्रीती किरण काळे, सहाय्यक निबंधक अनिल रामदास क्षीरसागर, नगराध्यक्षा सौ मधुमती सागर गालिंदे इत्यादी प्रमुख मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पतसंस्थेचे संस्थापक संचालक संदीप भालचंद्र शेळके पाटील, व्हाईस चेअरमन सौ विद्या अनिल क्षीरसागर, चेअरमन राहुल भालचंद शेळके पाटील, डॉंग्ज किशोर बुटियानी, शशिकांत जाधव, हेमंत निंबाळकर, राहुल शहा, आकाश शेळके, रवींद्र धायगुडे, सारिका धायगुडे, आशा सूर्यवंशी, संचालक सचिव सौ प्रतिभा राहुल शेळके, ज्येष्ठ पत्रकार बाळ लोणंदकर उपस्थित होते. सूत्रसंचालन शशिकांत जाधव आणि गजेंद्र मुसळे यांनी केले. आभार प्रदर्शन संदीप शेळके यांनी मानले. कार्यक्रमास लोणंद शहर व परिसरातील शेतकरी, नागरिक, महिला, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ना मकरंद पाटील यांनी भाषणामध्ये पतसंस्थेच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.